नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा व व्हिडिओला शेअर करा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे असे भूगोल या विषयाचे पंचवीस प्रश्न आपण बघणार आहे. ते पंचवीस प्रश्न बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये पोलीस भरती असेल, तलाठी असेल, शिक्षक भरती असेल, टी ई टी असेल, यामध्ये हे प्रश्न विचारलेले. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला, कोणता जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर कोणता जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर भंडारा हा जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न दुसरा, कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखला जातो? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बरेचसे जे धरण आहे त्याच्या जलाशयाला काय म्हणतात? तर कोयना धरण जो आहे तर या जलाशयाला काय म्हणतात? शिवसागर असं म्हणून ओळखलं जातं. नंतर प्रश्न तिसरा, महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर सर्वात कमी वनाखालील क्षेत्र जे तर हे कुठे आहे? तर मराठवाडा या भागामध्ये सर्वात कमी वनाखालील क्षेत्र. प्रश्न चौथा, महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते? तर महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते? काळी कसदार मृदा आढळते. प्रश्न पाचवा, कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आढळते? तर चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेमध्ये आढळते. प्रश्न सहावा, महाराष्ट्र राज्यास किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर महाराष्ट्र राज्यास किती? सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे. कोणती डोंगररांग कृष्णा व भीमा नद्यांचा जलविभाजक आहे? कृष्णा व भीमा नद्यांचा जलविभाजक कोणती आहे? हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. प्रश्न आठवा, सर्वात मो महाराष्ट्रात सर्वात मोठी जलप्रणाली कोणती? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी जलप्रणाली कोणती आहे? गोदावरी जलप्रणाली. तर प्रश्न नववा, महाराष्ट्रात सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर जिल्ह्यामध्ये आढळतात सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने. प्रश्न दहावा, महाराष्ट्रात कोठे खनिज तेल आढळते? महाराष्ट्रामध्ये बॉम्बे हाय या ठिकाणी काय आढळतात? खनिज तेल आढळते. प्रश्न अकरावा, तारापूर अणुविद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर तारापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या? तर ठाणे या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न बारावा, महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? <clears throat> तर महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्या गडचिरो गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न तेरावा, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात उंच पूल कोणत्या ठिकाणी बांधव बांधण्यात आला? तर कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात उंच पूल हा पानवळ या ठिकाणी तो बांधण्यात आला. प्रश्न चौदा, पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर महाराष्ट्रामध्ये नागपूर या जिल्ह्यामध्ये कोणती लेणी? पुल्लर लेणी आढळते. प्रश्न पंधरावा, कृष्णा व पंचगंगा या नद्यांचा संगम कोठे? तर कृष्णा व पंचगंगा या नद्यांचा संगम नृसिंहवाडी या ठिकाणी आढळतो. प्रश्न सोळावा, नरनाळा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? नरनाळा किल्ला महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यामध्ये आढळतो. प्रश्न सतरावा, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? तर ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एकूण किती? सव्वीस जिल्हे होते. प्रश्न अठरावा, महाराष्ट्राची उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? सातपुडा पर्वतरांग आहे. प्रश्न एकोणीस, अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर कोणते? अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर बैराट आहे. प्रश्न वीस, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये मग ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक आहे व क्षेत्रफळाच्या दृष्टीने पण अहमदनगर जिल्हा हा सर्वात मोठा आहे. प्रश्न एकवीस, महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? तर महाराष्ट्रात प्रामुख्याने औष्णिक ऊर्जेचा वापर केला जातो. प्रश्न बावीस, मांजरा पठार कुठल्या भागात आहे? मांजरा पख पठार हे मराठवाडा भागामध्ये आपल्याला आढळते. प्रश्न तेवीस, भामरागड टेकड्या कुठे स्थित आहेत? तर भामरागड टेकड्या कुठे आहे? गडचिरोली गडचिरोली या देशा जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न चोवीस, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लांबीची नदी कोणती आहे? गोदावरी. हा प्रश्न रिपीट झाला आहे, परंतु परीक्षेला तो रिपीट आला आहे. आता प्रश्न पंचवीस, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? तर महाराष्ट्रातील लातूर, नाव लक्षात ठेवा, या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहेत. तर अशा पद्धतीने हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला काही प्रश्नांची जर उत्तर येत होती तर ती कमेंट करून नक्की या क व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.